नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मंगळवार दिवाळी आहे, लक्ष्मीपूजन आहे. सगळ्या गोष्टी सोडा, परंतु झाडू खाली ठेवा ही एक वस्तू. घरात चारही बाजूने पैसा येईल, लक्ष्मीपूजन पूर्ण होईल आणि लक्ष्मीपूजनाचे फळ सुद्धा तुम्हाला मिळेल. मित्रांनो, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अनेको वस्तूंची मान्यता असते, प्रथा असते, मोठा मान असतो. त्याचप्रमाणे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडू आणि केरसुनीचा सुद्धा खूप मोठा मान असतो. ही केरसुनी, ही झाडू आपण धनतेरसच्या दिवशी खरेदी करतो, कारण असं मानलं जातं की धनतेरसच्या दिवशी जर ही केरसुनी, ही झाडू आपण खरेदी केली तर लक्ष्मीला आपण घरात आणतोय अशी मान्यता असते. यावर्षी 21 ऑक्टोबरला सगळ्यात मोठं लक्ष्मीपूजन आहे. त्या दिवशी झाडू हिची सुद्धा पूजा आपण करणार आहोत. तर मित्रांनो, या झाडूच्या खाली तुम्हाला काही वस्तू ठेवायच्या आहेत, कारण ही झाडू आपण नेहमी पूजेत ठेवताना ती पाटावर किंवा चौरंगावर ठेवावी आणि हिच्या खाली स्वस्तिक काढावं आणि हळद कुंकू अक्षता लावून विधिवत झाडूचे पूजन करावे. आता पूजन करताना झाडू खाली आपल्याला 4 वस्तू ठेवायच्या असतात. या 4 वस्तू कोणत्या? तर एक नाणं, 1 रुपयाचं, 2 रुपयाचं, 5 रुपयाचं, 10 रुपयाचं, कोणतंही एक नाणं घ्या. 2 कापुराच्या वड्या, 2 लवंगा आणि 4 काळी मिरे. पुन्हा एकदा सांगतो, 1 रुपयाचं नाणं, 2 कापूरवडी, 2 लवंगा आणि 4 काळे मिरे हे वस्तू तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि जिथे आपण स्वस्तिक काढलेलं असेल तिथे ह्या चारही वस्तू व्यवस्थित ठेवायच्या आहेत आणि त्याच्यावरही झाडू ठेवायचे आहे. या वस्तू रात्रभर झाडू खाली ठेवाव्यात. दुसऱ्या दिवशी पाडव्याला जेव्हा आपण उत्तर पूजा करू, जेव्हा ही सर्व पूजा आपण उचलू तेव्हा कापूर, लवंग हे घरात आपण जाळायचं आहे. कापूर आणि लवंग एका दिव्यात पंतीमध्ये कापूर ठेवायचे, त्यावर लवंग ठेवायचे आणि हे त्या दिवशी सकाळी पाडव्याच्या दिवशी जाळून टाकायचं. आणि जे 4 मिरे आपण ठेवले होते ते आपण आपल्या घराच्या बाहेर जाऊन एक मिरा पूर्व दिशेला, दुसरा पश्चिम, तिसरं उत्तर आणि दक्षिण असं चारही दिशांना ते 4 मिरे आपण फेकायचे आहे. फ्लॅटमध्ये राहत असाल तर बाल्कनीमध्ये येऊन तुम्ही फेकू शकतात किंवा टेरेसवर जाऊन फेकलं तरी काही हरकत नाही. काळे मिरे फेकताना मनात विचार ठेवायचा की माझ्या घरातील दरिद्रता, नकारात्मकता निघून जात आहे, माता लक्ष्मीचा स्थायी वास होत आहे. ही विचार आपल्या मनात ठेवायचं. ही सेवा माता लक्ष्मीची स्थायी कृपा मिळावी, समाधान मिळावं, सुखशांती मिळावी, समृद्धी आपल्या घरात यावी म्हणून करायचे आहे. श्रद्धेने आणि पूर्ण भावनेने करावी.
सेवा कोण करू शकत नाही, ह्या गोष्टी कोण करू शकत नाही, ज्यांना मासिक धर्म आहे, सूतक आहे, यांनी हे करायचे नाही. लक्ष्मी पूजनाचा हेतू काय असतो? लक्ष्मी प्राप्ती व्हावी, समाधान मिळावं, शांती मिळावी, दरिद्रतेचा नाश व्हावा, यासाठी आपण हे करतो. म्हणून या चार वस्तू तुम्हाला तुमच्या घरात तुम्ही लक्ष्मीपूजनाला जी झाडू ठेवणार आहे त्याच्या खाली ठेवून यांचे पूजन करायचे आहे. आणि दुसऱ्या दिवशी सांगता जेव्हा करतो आपण, जेव्हा उत्तर पूजा करतो पाडव्याच्या दिवशी, तेव्हा याला उचलायचं आहे. तर नक्की करा मित्रांनो, खूप लाभ होईल. काही प्रश्न असेल कमेंट्समध्ये विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.